नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. मी सूरज सर तुमचं आयकॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करत आहे. ICan Training Institute वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तुमच्यासमोर घेऊन येत असतं. हाही व्हिडिओ त्याच प्रकारचा आहे. राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचा रिझल्ट डिस्प्ले झालेला आहे. तो कुठे बघायचा, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या पाल्याचे मार्क्स बघू शकता, त्याचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. पण व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही आयकॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, असे व्हिडिओज इतरांनाही बघण्यासाठी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. गेल्या वर्षी राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचा रिझल्टमध्ये आयकॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे पाच विद्यार्थी सिलेक्ट झाले होते, पण यावर्षी Record Break रिझल्ट आम्ही दिलेला आहे. एकूण सोळा विद्यार्थी राष्ट्रीय मिलिटरी स्कूलला सिलेक्ट झालेले आहेत, इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेले आहेत. आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार सोळा विद्यार्थ्यांची निवड ही मुलाखतीसाठी म्हणजेच इंटरव्ह्यूसाठी झालेली आहे. हा व्हिडिओ जो आहे तो राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचा रिझल्ट कसा बघावा यासाठी आहे. तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला रिझल्ट बघण्यासाठीची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला या प्रकारची एक वेबसाईट ओपन होणार आहे. ही वेबसाईटमध्ये तुम्हाला तुमच्या मुलांचे पाल्याचे सगळे पी डी एफच्या स्वरूपात रिझल्ट मिळणार आहेत, जेणेकरून तुम्हाला ते समजणार आहे की तुमचा मुलगा सिलेक्ट झालेला आहे का नाही. आणि जर तुम्हाला पाल्याचा रिझल्ट बघायचा असेल, त्याला मार्क्स किती पडलेले आहेत ते बघण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लॉग इन ऑलरेडी रजिस्टर या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड हे टाकायचं आहे. सो सर्वप्रथम आपण त्यावरती क्लिक करूयात. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन I D, password टाकायचा आहे. इमेज जे दिलेले आहे त्याचा जो कंटेंट आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर लॉग इन करून तुम्हाला तुमचा रिझल्ट मिळणार आहे. सो आपण या गोष्टी टाकून देऊयात. इन्फॉर्मेशन आपण टाकलेले आहे. सो आपण लॉग इन करूयात. या ठिकाणी तुम्हाला सात चान्सेस मिळणार आहेत लॉग इन करण्यासाठी, म्हणजे सात वेळा तुम्ही हे युजर नेम पासवर्ड टाकू शकता. जर तुमचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर चुकलं तर पुन्हा एकदा तुम्हाला चान्स मिळणार आहे. असे तुम्हाला सात चान्सेस मिळणार आहेत. त्यामुळं टाकत असताना प्रामुख्याने युजर नेम आणि पासवर्ड हा व्यवस्थितच तिथं टाकायचा आहे. सो आपण लॉग इन करूयात. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची अशी एक तुमचं प्रोफाईल दिसणार आहे. या प्रोफाईलमध्ये तुम्हाला अगोदर रिझल्ट मिळणार आहे की तुमचं जे काय आहे, काय क्लास, कुठल्या क्लाससाठी अप्लाय केला होता, रजिस्ट्रेशन I D काय, ॲप्लिकेशन काय आहे, फीज या गोष्टी मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला marks obtained in written test हा एक ऑप्शन आहे, हे बटन आहे, यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला इथं सर्वप्रथम तुमचा जो काय आहे रोल नंबर असेल, रजिस्ट्रेशन I D असेल, हा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतरनं सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला तुमचा रिझल्ट समोर दिसणार आहे. अशा प्रकारे तुम्ही रिझल्ट बघू शकता. पालकांनो, ICan Training Instituteने महाराष्ट्रातील नंबर वन रिझल्ट दिलेला आहे. कुठल्याही एका अकॅडमीकडून एवढा रिझल्ट हा प्रथमच घडलेला आहे. एकूण सोळा विद्यार्थी राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये लागणं ही खूप मानाची गोष्ट आहे. राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये हे एक किंवा दोन विद्यार्थी हे सिलेक्ट होतात. गेल्या वर्षी आयकॅनने पाच विद्यार्थी सिलेक्ट ला करून दिले होते. यावर्षी सोळा विद्यार्थी मुलाखतीसाठी म्हणजेच इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आपल्या ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून इथून पुढचे सैनिक स्कूलच्या रिगार्डिंग व्हिडिओज असतील, मेरिटच्या रिगार्डिंग व्हिडिओज असतील, त्याचबरोबर ई काउन्सिलिंगच्या रिगार्डिंग व्हिडिओज असतील, हे बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली नोटिफिकेशन्स मिळणार आहेत. Thank you.